नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, The Learning Lab या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता पाचवी परिसराभ्यास एक प्रकरण क्रमांक एक आपली पृथ्वी आपली सूर्यमाला स्वाध्याय संपूर्ण उत्तरासहित पाहणार आहोत. चला तर मग स्वाध्यायाला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून आभार. अशाच नवनवीन स्वाध्यायाचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या The Learning Lab या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.